नमस्कार. आरोग्य विभागांतर्गत गट ड चा निकाल आता पोर्टलवरती प्रसिद्ध करण्यात आला आहे. याचबरोबर पेसा आणि नॉन पेसा क्षेत्रातील निकाल देखील सर्वच पदांचा आता प्रसिद्ध करण्यात आला आहे. तर यामध्ये कोणकोणते निकाल आले आहेत या संदर्भात माहिती पाहूया. तर यामध्ये बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी पुरुष यामध्ये सांगली नॉन पेसा क्षेत्र आहे, तसेच बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी नॉन पेसा रत्नागिरी, तसेच नॉन पेसा रायगड आणि पुणेमध्ये पेसा क्षेत्र आहे. तसेच बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारीमध्ये पेसा क्षेत्र नाशिक नॉन पेसा, तसेच नंदुरबार पेसा क्षेत्र आणि तसेच नंदुरबार नॉन पेसा क्षेत्र, त्याचबरोबर नांदेड नॉन पेसा क्षेत्र अशा प्रकारे या याद्या बहुउद्देशीय कर्मचारी यांच्या प्रसिद्ध करण्यात आल्या आहेत. याचबरोबर सिव्हिल सर्जन याचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन प्रसिद्ध करण्यात आलं आहे. रायगड, पुणे, परभणी तसेच पालघर, त्याचबरोबर नाशिक, नांदेड, नागपूर, नंदुरबार, लातूर, कोल्हापूर, जालना, त्याचबरोबर जळगाव, हिंगोली, गोंदिया, त्यानंतर गडचिरोली, धुळे, धाराशिव, चंद्रपूर, बुलढाणा, त्यानंतर भंडारा, बीड, अमरावती, अकोला, अहमदनगर यांचं सिव्हिल सर्जनचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन शेड्यूल आहे. त्याचबरोबर बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी पुरुष याचा जो अंतिम निकाल आहे, यवतमाळ पेसा क्षेत्र, नॉन पेसा क्षेत्र यवतमाळ, त्यानंतर वाशिम नॉन पेसा क्षेत्र, वर्धा नॉन पेसा क्षेत्र, त्यानंतर ठाणे नॉन पेसा क्षेत्र, त्याचबरोबर ठाणे पेसा क्षेत्र, त्याचप्रमाणे सोलापूर नॉन पेसा क्षेत्र, सिंधुदुर्ग नॉन पेसा क्षेत्र, त्यानंतर सातारा नॉन पेसा क्षेत्र, नागपूर नॉन पेसा क्षेत्र, तसेच ब तसेच लातूरमध्ये बहुउद्देशीय आर तसेच लातूरमधील बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी नॉन पेसा क्षेत्र, तसेच कोल्हापूर नॉन पेसा क्षेत्र, तसेच जालना नॉन पेसा क्षेत्र, जळगाव नॉन पेसा क्षेत्र, हिंगोली नॉन पेसा क्षेत्र, त्यानंतर गोंदिया, त्यानंतर गडचिरोली यामध्ये नॉन पेसा पेसा क्षेत्र, तसेच गडचिरोली नॉन पेसा क्षेत्र, धुळे पेसा क्षेत्र, धुळे नॉन पेसा, त्यानंतर चंद्रपूर नॉन पेसा, त्यानंतर बुलढाणा पेसा क्षेत्र, भंडारा नॉन पेसा, बीड नॉन पेसा, अमरावती पेसा क्षेत्र, अमरावती नॉन पेसा क्षेत्र, अकोला नॉन पेसा क्षेत्र, अहमदनगर पेसा क्षेत्र, त्यानंतर अहमदनगर नॉन पेसा क्षेत्र अशा प्रकारे याद्या सर्व याद्या हे नवीन निकाल नुकतेच पोर्टलवरती प्रसिद्ध करण्यात आले असून तर या वेबसाईटची लिंक आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आले आहे. तर सर्व निकाल जिल्ह्यानुसार पाहून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा आणि सर्व अपडेट्स आणि खात्रीशीर माहिती मिळवण्याकरता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.